आहे बघा, ते ओपन करा. Business E R P म्हणून आहे बघा मॅडम. डबल क्लिक करा आणि ओपन करा त्याला.
ओके, केला.
कंटिन्यू करा मॅडम त्याला. ओके, एक सेकंड. इथे खालनं लँग्वेज चेंज करा, मराठी करा मॅडम.
केला.
हो बरोबर. हम्म. ओके, आता तिथे टाईप करा, तुमच्या कंपनीचं नाव टाईप करा, शॉपचं नाव सरांच्या. इंग्लिश टाईप केलं की मराठी टाईप होणार. डायरेक्ट स्पेलिंग टाईप करा, ते येणार बघा. काय नाव कसं आहे त्यांचं ते? काय म्हणता?
M B B enterprises.
ना, मराठीमध्ये नाव कसं आहे त्यांचं पूर्ण?
कंपनीचं.
एम डी काय म्हटलं?
M B B enterprises.
M B.
B enterprises.
Hello,
M B B enterprises.
एक मिनिट. इंग्लिशमध्ये लिहून दाखव कसं आहे तुमचं.
दोन मिनिटं, दोन मिनिटं सर.
खाली ॲड्रेस टाईप करा तुमचा.
ॲड्रेस फक्त साडवले का?
ओके बस. एक मिनिट. सिटी कोणती तीच येते तुमची ना?
हो सर, पण तेच.
टाका इथे. ओके, इथे मोबाईल नंबर टाका मॅडम.
दोन मिनिटं.
हां, आणि हे सरांचा जी एस टी नंबर आहे ना?
Sir, G S T number आणि मोबाईल नंबर.
सरांना फोन लाव आणि नंबर. सर फोन चालू आहे तिकडून सॉफ्टवेअर.
लगेच इथे तुम्ही युजर I D create करू शकता. मी आता वन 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 टाकतो. बस एंटर एंटर मारते आणि सेव्ह करा. Okay, user I D one टाका मॅडम, वन टाईप करा, वन एंटर मारा, पासवर्ड पण वन टाका, बस एंटर एंटर मारा की लॉग इन होईल सॉफ्टवेअर. ओके, हे बघा, हे आपलं होम स्क्रीन आहे आपल्या सॉफ्टवेअरची. ओके, हॅलो, ओके, आयटम्स हे बघा, इथे आयटम्स नावाचं ऑप्शन आहे बघा, तिथे न्यू न्यू बटनला क्लिक करा मॅडम.
हा बोला. हो आहे.
ओके, आता इथे लँग्वेज चेंज करून घ्या अगोदर, इंग्लिश आहे तिथे मराठी करून घ्या. ओके, आता प्रोडक्ट इथून बनवा, आयटमचं नाव टाका तुमच्या, म्हणजे प्रोडक्टचं नाव बनवा. इथून सगळे प्रोडक्ट तुम्ही ऍड करून एकदा घ्यावे लागणार, तुम्हीच वापरणार आहात ना मॅडम?
हो.
ओके, आणि ते कॅप्स लॉक ऑफ करा मॅडम, कॅपिटल आहे ना, कॅप्स लॉक ऑफ करून टाका, मग तुमचं बरोबर सगळं टाईप होईल. ओके, काय आहे तो प्रोडक्ट?
टी कप आहे.
ओके, मग सी यू पी नाही टाकायचं मॅडम, सरळ के पी टाकायचं, के के मॅडम, की डायरेक्ट कप येणार बघा, के ए मॅडम, ए ए.
मग ओके.
तर मराठीचा आणि इंग्लिशचा थोडा उच्चार बदलतो ना, त्यामुळे.
ते एम एल नाही राहू शकत काय? टी कप आता फिफ्टी फाय पण एम एलच आहे ना?
हां, मग तिथे मी मिली म्हणा ना, किंवा एम एल टाकायचं असेल तर तुम्हाला असं टाकावं लागाय बा, एम सॉरी ई एम टाकावं लागेल, एम आणि एल ई एल असं टाकावं लागणार, एम एल.
आता
नाही तर मग मिली शॉर्टकट मराठीचं मॅडम मिली येतं, मिली एम एल इंग्लिश झालं आणि मराठीचं शॉर्टकट मिली येतं मॅडम.
ओके, दोन मिनिटं.
हां, स्पेस टाका आणि मिली टाका. M A sorry M I L I बरोबर.
झालं.
हो बस.
हे ते हे काय ते आलंय ब्लू आल्यावर, if you are unsure about the connection you.
हां ते मग आता कनेक्ट केले ना मी टीमवर, त्याचं आहे ते, ते असून दे चालू. ओ गॉट इटला क्लिक करा. गॉट it आलंय काय?
हो.
हां गॉट इटला क्लिक करा.
ओके.
ओके, नंतर एंटर मारा. इथे तुमचं पुढे बघा H S N, short name काय टाकायची गरज नाही, एच एस एन कोड मात्र टाकावा लागणार तुम्हाला, जी एस टी वगैरे मेंटेन करत असाल तर. H S N code madam तुम्हाला तुमच्या परचेस बिलामध्ये भेटणार.
ओके.
हो, आता एक टाका एक dummy one two three four टाका एक टेम्पररी, मी तुम्हाला दाखवतो फक्त डेमोसाठी. चार अंकी टाका वन टू थ्री फोर.
टाकलंय, वन टाकलंय.
ओ चार डिजिट टाका मॅडम.
चार डिजिट टाकले.
हां, ॲक्च्युली तुमच्या परचेस बिलात आठ डिजिट वगैरे असणार.
टाकले.
बस एंटर मारा. तर इथे बघा जी एस टीचे पर्सेंटेज येतात. ज्या प्रोडक्टला किती पर्सेंट टॅक्स आहे तो इथे तुम्ही सिलेक्ट करायचा. पाच टक्के आहे, बारा टक्के आहे, अठरा, अठ्ठावीस, आणि टॅक्स फ्री असेल तर टॅक्स फ्री घ्यायचा. आता याला पाच टक्के लावा. ओके, एंटर मारा. ओके, एंटर मारा. एंटर एंटर मारा द्या. ओके, नंतर इथे तुमचं सेल प्राइस वगैरे टाकायची. खाली बघा madam, purchase price, sale price.
पाठी एस्केप नाही यायचं ना?
नाही, लेफ्ट ॲरो मारायचा मॅडम, डावीकडचा ॲरो. हां, आता एंटर मारा. हां, इथे तुमची परचेस प्राइस म्हणजे खरेदीची प्राइस तुमची, त्यानंतर सेल प्राइस म्हणजे किती रुपयाने विकणार,
ओके.
आणि एम आर पी म्हणजे तुमची काय एम आर पी प्रिंटेड, किंवा कधी कधी M R P sale price same पण असू शकते, कधी कधी वेगवेगळी असते.
हो.
टाका तिथे, टाईप करा.
आता फॉर एक्झाम्पल असं आम्ही टाकून ठेवलं.
हो, फॉर एक्झाम्पल टाका, तुम्हाला डेमोच दाखवायचा आहे ना. एंटर मारा ते पुढे पुढे. आता इथे ना आकडे मॅडम, हे आकडे आहेत ते मराठी चालणार नाही, इथे इंग्लिशच टाकावं लागणार. एंटर मारा त्याला, हे बॅकस्पेसने घालवा, एंटर मारा, ओके करा त्याला, आणि बॅकस्पेसने ते घालवा, दहा आहेत ते, आणि पुन्हा दहा दहा टाईप करा.
हा सिलेक्ट करावा लागेल ना?
हां बरोबर, तो घ्यायचा. हो, हे जे आपले ट्रान्झॅक्शनचे आकडे सगळे इंग्लिशमध्ये घ्यावे लागणार आपल्याला.
ओके.
ओके, एंटर मारा, M R P.
M R P actually ते सेम.
हो, सेम टाकायची. बस एंटर एंटर मारत या. तिथे बघा ओपनिंग क्वांटिटी, एंटर. हां, इथे किती आपल्याकडे क्वांटिटी आहेत पंचावन्न एम एलच्या, इथे टाकायची. सपोज पन्नास पीस टाका एक.
म्हणजे आपल्याकडे स्टॉक किती आहे आता जसं.
हां बरोबर, एंटर एंटर मारा द्या बस. ओके, आणि वरती सेव्ह बटन ऑप्शन आहे बघा मॅडम, एंटर एंटर मारलेला, हा सेव्ह झाला तुमचा ऑलरेडी झाला तो. नेक्स्ट पुढचा बनवा, अजून एक प्रोडक्टचं नाव टाका, पहिल्या प्रोडक्टचं नाव टाका मॅडम.
बॅक कसं येणार बरं? बॅक
वरती क्लिक करा माऊसने आयटम नेमवर, हां बरोबर, इथे प्रोडक्टचं नाव टाका. नाही वरती क्लिक करा ना मॅडम आयटम नेमच्या इथे.
जी एस एम करायचं इथे, मग कसं करणार?
मग तुम्हाला हे काय म्हणतात जे आय टाका लागणार, एक एक टाका लागणार, जे आय, हां एंटर मारा. नंतर ई एस जी,
G S M
नाही हे चुकलं, मराठी असं नाव होणार तुमचं.
G S M
हे बघा तो जी एस एम असा होतो, जी एस एम, हे झालं जी एस एम. म्हणजे मराठीचा इंग्लिशमध्ये कसं नुसतं अल्फाबेट टाकला विषय संपला. इतर मत
तसं
काय म्हणता?
इथे म्हटलं तसं प्रॉपर होत नाही, अल्फाबेट टाकून प्रॉपर शब्द येत.
नाही मराठी भाषा लँग्वेज वेगळी ना मॅडम. आता हे तुमचं जी एस एम झालं आणि मगाशी तुम्ही टाकलं ते का ते मग त्याचा कोणी वाचलं तर उच्चार वेगळाच होणार त्याचा.
हा
जवळ लक्षात आलं ना. हे आता बघा जी एस एम सर्व वाचता येतं ना आपल्याला.
हो
किंवा तुम्ही वाटल्यास नको असेल तर इथे बघा तुम्हाला मग जी एस एम असं इंग्लिश पण घेऊ शकता पाहिजे असेल तर,
चालेल
म्हणजे समजलं ना, स्लीवर एकशे साठ जी एस एम असं पण टाकू शकतो.
चालेल
तुम्हाला कसं म्हणजे इंग्लिश पुढे टाकायचं असेल तर पुढे पण तुम्ही असं घेऊ शकता.
चालेल
ओके, एंटर एंटर मारा, एच एस एन कोड टाका, टॅक्स सिलेक्ट करा आणि जी एस टी. असे प्रोडक्ट ॲड करत यायचे, एकदम सोपं आहे. जे पूर्ण मराठीमध्ये सॉफ्टवेअर म्हणजे जर सरांचं जे होतं ना की मराठीमध्ये पाहिजे, लोकल हे असतात. इथे तुमचं युनिट आहे ना ते पी पीसेस बॅग याच्याप्रमाणे घेऊ शकता. त्याला पीसेस करा किंवा बॅग घ्या, कसं आहे मोस्टली सगळे पीसेसमध्येच वर्क होतं. ओके, एंटर एंटर मारत या. नंतर इथे बाकी तुमचं परचेस, सेल आणि एम आर पी टाकून किती क्वांटिटी आपल्याकडे अवेलेबल आहे ते टाकत. इकडे मात्र सगळे इंग्लिशचे आकडे टाकायचे मॅडम.
चालेल.
टाका हा प्रोडक्ट बनवा एक.
बरोबर, एंटर एंटर. ओके, मारा एंटर. आता पुढे, बरोबर, मारा एंटर. बरोबर, एंटर एंटर मारत या. ओपनिंग क्वांटिटी पीस आहे, इथे आपल्याकडे किती अवेलेबल आहे ना स्टॉक तो इथे टाकायचा मॅडम. बरोबर, ओके, एंटर एंटर मारत या. ओके करा. ओके, आता दोन प्रोडक्ट ऍड केले बघा.
चालेल.
आता इथून क्लोज करा मॅडम, वरतून क्लोज बटन आहे बघा, हां तिथून क्लोज करा. ओके, आता व्ह्यू लिस्टला क्लिक करा, व्ह्यू लिस्ट. ओके, इथे प्रोडक्ट दोन ऍड झाले बघा आपले मॅडम.
टिका पाचशे पंचावन्न milli silver extra G S.
हम्म, इथे सगळे डिटेल्स दिसते बघा. एच एस एन कोड किती आहे त्याचा, जी एस टी किती आहे, सेल प्राइस किती, एम आर पी, स्टॉक किती, सगळं दिसतं आपल्याला. ओके, जर सपोज स्पेलिंग चुकलं का एडिट करायचं ते पेन्सिलचं बटन आहे बघा, इथून तुम्ही क्लिक करून एडिट करू शकता, डिलीट करायचं असेल तर डिलीट करू शकता.
चालेल.
ओके, आणि बाकीचं आता दाखवू का प्रोडक्ट वगैरे ऍड करून घेता ते सरांना दाखवा आपलं सॉफ्टवेअर, नंतर मग बाकीचं बघूया कसं करूया.
चालेल, सरांशी बोलते आणि मग सांगते.
का सेल बिल दाखवायचं एक तुम्हाला?
सेलचं बिल दाखवा डेमो.
ओके, न्यू बटनला क्लिक करा. सेल बिल आहे ना तुमचं, क्रेडिटची बिल असतात का रेग्युलर वॉकिंग कस्टमर असतो मॅडम?
दोन्ही पण असतात, क्रेडिट पण आणि कॅशमध्ये पण असतात.
अच्छा, नाही कशामध्ये आपल्यामध्ये याच्यामध्ये दोन पॅनल दिलेले आहेत. हे बघा, हे सेल आहे ना ऑप्शन, हे तुमचे रेग्युलर होलसेल किंवा क्रेडिटची बिलं तुम्ही इथून मारू शकता न्यू बटन वरून.
हां.
आणि फास्ट काउंटर असेल म्हणजे कॅशची बिल असेल मॅक्झिमम, तिथे का रेकॉर्ड मेंटेन ना रेग्युलर बिलिंग करायचं फास्ट वॉकिंग कस्टमर, तर इथे हे पी एसचा ऑप्शन करू शकतो पॉस सिस्टीमचा.
हां.
म्हणजे तुम्ही रेग्युलर कस्टमर असतो ना, जर सुपर मार्केट कसं असतं, फक्त कस्टमर आपले सामान घेऊन तुम्ही फक्त बिलिंग करायचं असतं, कस्टमरचं पाहिजे तर इथे तुम्ही मोबाईल नंबर घेऊ शकता. ओके, नंतर इथे हे बघा, इथे तुमचे प्रोडक्ट येतात, इथे तुम्ही बारकोड असेल तर बारकोड स्कॅन करू शकता, अदरवाईज इथे सर्च करू शकता. इथे आपले आले बघा दोन्ही प्रोडक्ट, बस इथे सिलेक्ट करायचं, इथे क्वांटिटी टाकायची, किती क्वांटिटी तुम्हाला सेल करायची आहे ती.
हो, आले. ओके. चालेल.
एक सेकंड, डिस्कनेक्ट झालं की काय? इंटरनेट डिस्कनेक्ट झालं का मॅडम?
नाही, इथे आहे कनेक्ट.
इथून क्लिक हो, तुम्ही करा बघू ऑपरेट तिकडनं, मला क्लिक होत नाही इकडनं.
होत आहे तिकडनं ऑपरेट.
ओके.
खाली प्रोडक्ट लोड झाला ना, होतं ना, आता झाला बघा. दुसरा असेल तर दुसरा घ्यायचा, त्याची क्वांटिटी टाकायची आणि एंटर एंटर मारत यायचं. हे बघा, इथे खाली लोड होतात मॅडम प्रोडक्ट, इथे बघितलं तर. बस, आणि सेव्ह बटनला क्लिक करायची की डायरेक्ट तुमचं बिल सेव्ह होणार. सेव्ह बटनला क्लिक करा मॅडम.
केलं. प्रिंटसाठी येते ना, do you want to print with?
हां, येस करा त्याला.
आणि आता चेक चेक कुठे करायचं? आता बिल आले ना पूर्ण, टोटल आपलं झालंय सगळं.
हां, हे तुमचं नेट पुन्हा गेलं वाटतं मॅडम, एक मिनिट, दिसत नाही आहे.